काय गलतीच कमी होते का? जाण्या येण्यासाठी असे दोन रस्ते केले जातात. औसा नगर शिव परिषदेमध्ये तिरंगी लढत होण्याचं चित्र दिसत आहे सध्या आणि भारतीय जनता पार्टी वर्सेस राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी अशा पद्धतीची तिरंगी लढत औसा शहरामध्ये पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ज्योती बनसोडे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. अं, मॅडम सांगा, काय विकासाचा अजेंडा घेऊन आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले?
माननीय आम आमदार साहेब अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली औसा शहर हे स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित ठेवायचा हा आमचा मूल मंत्र आहे. औ औसा येथे शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय चे पाच मजली बांधकाम प्रगतीपथावर आहे. मध्यवर्ती जे बसस्थानक आहे ते मराठवाड्यात पहिले आणि राज्यात दुसरे असे आहे. शिवाय पाण्याचा जो प्रश्न आहे ते पाण्याचा प्रश्न माखणी धरणातून पाणी पुरवठा करून औसा शहराला साहेबांनी पाण्याचा प्रश्न मिटवला आहे. शंभर टक्के घरांम घरांसमोर रस्ते, नाले, पथदिवेचं काम प्रगतीपथावर आहे. अशा अनेक पाचशे कोटीपर्यंत निधी साहेबांनी मंजूर केले आहे. तर त्या आधारे त्या आधारात मला त्यांच्या नेतृत्वाखाली पुढील औसा शहराचं अ अ दर्जाचं व्यवस्था आणायचे स्वप्न आहे.
आता सध्या प्रचार चालू आहे, कशा पद्धतीचे लो- नागरिकांचा प्रतिसाद आहे? आपण प्रचारात आघाडी घेतलेली आहे का?
नागरिक औसा ना औसा औसेकरांचे नागरिक हे सुजन आहेत. सगळ्यांना माहिती आहे मागील पाच वर्षात कुणी किती विकास केलेला आहे. त्या विकासाच्या बळावर आम्ही ही लढाई लढत आहे. धनशक्ती नाही तर जनशक्ती या मूलमंत्रावर आमची ही लढाई आहे.
आरोप प्रत्यारोप होत आहेत, कसं बघतं त्याच्याकडे?
त्याकडे आम्ही सकारात्मकपणेच बघतोय. आमचा विकासाचा एंजा अजेंडा घेऊनच आम्ही पुढे येतोय. एकमेकांवर चिखलफेक करण्यापेक्षा आमचे विकासाचे मुद्दे आम्ही समोर मांडत आहे आणि विकास दाखवून नागरिकांना आम्हाला आम्ही कळकळीची त्यांच्याकडे विनंती करत आहोत की विकास पाहून तुमचं अमूल्य मतदान तुम्ही करावे.
ह्या औसा नगर परिषदेमध्ये परिवर्तन घडेल?
हो, नक्कीच घडेल, कारण आत्ता साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढे सगळी कामं घडलेली आहेत तर इथून पुढेही घडणारच आहे हे औसेकरांना माहितीच आहे. औसेचा चौफेर विकास जर नागरिकांना पाहायचा बघायचा असेल तर विकास करणारा नगराध्यक्ष औसेकरांना निवडायचा आहे. विकास करणारा विरोधात जाणाऱ्या नगराध्यक्षाला न निवडता विकासाच्या पाठीमागे थांबणारा नगराध्यक्ष त्यांना निवडायचा आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की औसेकरांनी भरघोस मतदान करून आम्हाला विजयी करावे.
आणखीन काही प पदाधिकारी आपण तशीच वाचूया, कशा पद्धतीचा प्रचार चालू आहे, काय सांगाल?
आमच्या औसा नगरपालिकेला अभिमन्यू पवार यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली एक खंबीर नेतृत्व आमच्याकडं आहे. मागच्या काळामध्ये त्यांनी जवळपास पाचशे कोटीचा निधी औसा नगरपालिका औसा नगरपालिका क्षेत्रासाठी आणलेला आहे आणि औसा शहरातले सगळे रस्ते सिमेंटचे करण्याचं जे आमचं स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. तिसऱ्या टप्प्याचं काम दोन तीन वेळेसच्या निवडणुका पार पडल्या, ते पूर्ण झालं नव्हतं. हे स्वतःला सांगतात काहीतरी की मी लोकनियुक्त होतो असं वगैरे, पण ह्यांनी काही काम केलं नाही. आणि या पुढच्या काळामध्ये आमचं जे खंबीर नेतृत्व आहे पवार साहेबांचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही औसा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आत्ता जवळपास सहा कोटी रुपये सी सी टी व्हीसाठी औशासाठी आमदार साहेबांनी मंजूर केले आहेत, त्याचं काम थोड्याच दिवसात चालू होईल आणि याच्यामुळे पूर्ण शहर हे सुरक्षित होईल आणि जेवढी चांगली कामं करता येतील, लोकांच्या हिताची जी कामं करता येईल ते त्याच्या माध्यमातून आम्ही करणार आहे.
आणखीन इथले स्थानिक पदाधिकारी आहेत, अशा पद्धतीचे औसेकरांचा समस्या आहे, पाण्याची काय समस्या आहे, इतर तर पूर्ण औसा शहराच्या विकासासाठी आपण काय करणार?
मागील अनेक वर्षापासून ज्या म्हणजे आमदार साहेब इथं निवडून येण्याच्या पूर्वी बऱ्याच वर्षापासून औसेकरांची पाण्याची अडचण होती, म्हणजे प टंचाईग्रस्त म्हणूनच औसेला पाहिलं जायचं. परंतु जेव्हा आमदार साहेब या ठिकाणी निवडून आले त्याच्या अगोदरच म्हणजे तेव्हापासूनच त्यांनी मागणीचा पंचावन्न कोटीचा पाणी पुरवठा योजना औसा शहरासाठी मंजूर केला व आमच्या समस्त औसेकराची तहान त्यांनी भागवलेली आहे. त्यामुळं संपूर्ण औसेकर हे पूर्ण ताकदीनं आज भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आहे.
तर हे होते औशातील बा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक. यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळात नगर परिषदेमध्ये भाजपची सत्ता येईल आणि औसेकरांचे सर्व स्वप्न पूर्ण होतील अशा पद्धतीचा आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.